नमस्कार अहिल्यानगर पोलीस दलातर्फे सर्व नागरिकांसाठी एक खूप छान संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे आपल्या अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगेसरांनी आपल्या नागरिकांसाठी एक क्यू आर कोड तयार करण्यात आलेला आहे तर हा क्यू आर कोड तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर या क्यू आर कोडचं तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि गुगलवरती जाऊन स्कॅन करायचा आहे स्कॅन केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवरती एक फॉर्म ओपन होणार आहे त्या फॉर्ममध्ये तुम्हाला सर्व माहिती फिलअप करायची आहे जसं की तुमचं नाव मोबाईल नंबर तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहे त्याच्या अंडर येणारं पोलिस स्टेशन ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे खाली तुम्हाला पोलिसांबद्दलचा अभिप्राय नोंदवायचा आहे तर हा अभिप्राय तुमच्यासाठी तसंच आम्हा अहिल्यानगरच्या पोलिसांसाठी खूप महत्वाचा आहे याच्यातून तुम्हाला तुम्हा पोलिसांकडून या काय अपेक्षा आहे पोलिसांच्या कामामध्ये काय चेंजेस झाले पाहिजे हे तुम्हाला सांगायचं आहे आता हा फॉर्म भरत असताना बऱ्याच जणांना प्रश्न निर्माण होईल की त्याच्यामध्ये स्वतःचं नाव टाकणं गरजेचं आहे का मोबाईल नंबर टाकणं गरजेचं आहे का तर नाही तुम्हाला जर तुमचं नाव गुपित ठेवायचं असेल मोबाईल नंबर टाकायचा नसेल तर तुम्ही टाकला नाही तरी चालेल परंतु पोलिसांच्या कामाबद्दल तुमचं काय मत आहे त्यांच्या कामामध्ये काय काय सुधारणा झाल्या पाहिजे एखाद्या पोलिसांबद्दल तुम्हाला कौतुक करायचं असेल तेही तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता हा मेसेज जास्तीत जास्त तुमच्या कॉलनीमध्ये तुमच्या सोसायटीमध्ये किंवा तुमचे जे आजूबाजूचे मित्रमंडळी आहेत नातेवाईक आहेत अहिल्यानगरमध्ये राहणारे त्यांच्यापर्यंत पोहोचवा जेणेकरून जास्तीत जास्त फीडबॅक आपल्याला येतील म्हणजे हे दोन मिनटं जे आहेत ते आम्हा अहिल्यानगर पोलिसांसाठी तसेच तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे ठरणार आहेत जय हिंद